ती ब्लर हे कर की मोठा फ्लॅश.
ही
तसं नाही, फिल लाईट कशाला लावती? हा नीट दाखव. हो इकडं ही का फोटो फाडलाय ग?
काय करतोय तिच्या? ही नाणे आहे.
अरे देवा, कसं फाडलं.
हा हे नाण्या कसा दिसतोय बघ. हो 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 बँडवाली.
नाणे बी आहे.
हो हो. ही इकडं मंदिराकडून खाली येताना हो ही समाज मंदिर तिथं खाली येताना वाजवायला. हो इथं पोरं. आता ही पोरं लई मोठी मोठी झाली असेल ह्यातली सगळी. हो इथं नाण्या बघ, धीऱ्याला घेतलेला धीर, धीरज आहे धीरज.
ही कोण आहे? ही कोण आहे?
बंट बोल वाट.
आणि बंटी आहे वाटतं,
किती
बंटी. हा लय रडत होता. मी म्हणते बंट्याच आहे हो, चिंट्या आहे हो. लय रडायचा मरणाचा, असा भोंगा सोडायचा बंट्या लय. ह्यातली आयर ही करतानाची. इथं आमचे मामा का मामा कसलं भारी दिसायचं पहिलं.
बघू.
हे बघ
हम्म.
अरे बुवा, कधी दिसत सेम टू सेम.
नीट नीट कर किती, नीट काढ की व्हिडिओ.
रुपू काका धरते का?
साक्षी दीदीकडे दी.
नाही काढते. नाही अलीकडं.
हो इथं मामा, इथं ताईचा
रुपू काका सारखं दिसत ते.
हा ना.
चुलता. हा
सेम टू you.
मामी इथं.
हो इथं इथलं काढ.
हो इथं आका, हो का आका, हो हो हो
हम्म. अयो आकाचा काढलाच नाही.
काका थांब.
हो इथं, हो इथं.
हो की वहिनीची लग्नातली भांडी ती. पहिलं असं होतं सगळं वातावरण.
ही बॅग होती ती तर तुटून मोटून गेली. अगं ही त्या संजीवनीच्या इथलं आहे.
गेली तुटून. हा मग त्यांच्याच इथं, त्यांच्याच इथं मंडप, मंडप तिथंच होता त्यांच्या इथं.
आणि मग ते आपलं घर.
आता ओक ह्याच्यात बाया हो ओक सवर्णी ओक ते ओक सोंटी नीला काकीची आका
कोण सवर्ण?
मैत्रीण माझी.
ती बाई ती फोन करते, पप्पा म्हणतात तिकडं वांग खायला गेली ती.
हा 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 मैत्रीण माझी. हो काही वैशाली वहिनी, रुपानानी, त्या शांता मावशी सगळ्याच इथं बसल्यात बाया.
पप्पाची ओळखीची वेळ आलती की पुण्याची.
होय तू होता का लग्नात पप्पाच्या?
हम्म, बघितलंय, पप्पाने सांगितलंय. हे वाड्यातलं.
वड्यातलं. हो की वड्यात तवा पाणी होतं असं. हो आणि ह्याच्यात आम्ही असं शाळेत जायचो.
अयो
थांब थांब काढ ग बाहेर वडा, ह्याला पाणी असायचं आणि शाळेत जायचं.
गाडी का नेली तिकडं?
इकडून शाळा आहे का?
हा वड्यात ना माझी तर वह्या पुस्तकं पडली होती ह्याच्यात.
ओ इथं कोण आहे?
ही वहिनी, ती बहीण आहे वाटतं वहिनींची. इकडं बघ.
ही वहिनी नाही, मामी.
हो होक दिसते का आता कोण आहे इथं? <laughs> थांब थांब थांब, कुठून निघतंय का इथं?
अगं बया, चिचा तर कायच लागाय दिसतोय.
थांब थांब, इथं दिसतंय का इथं?
हम्म.
हा हे बघ ओळखू येते का मी? कुठं आहे
इथं आहे, इथं मी लगेच ओळखलं.
ही मोनिकाची मम्मी.
इथं
मोहिनीची?
हा मोहिनी.
इथं मम्मी आहे,
आणि इथं मामाच्या हाताला लागल्या मामा.
हे रुपू काका आणि
हा इकडं
ही खालचं कोण आहे?
चिचा.
इकडं नीट धर, इकडं सोड.
तूच काढ.
बघा मी कसली दिसते पहिली. मी तर ओळखूची आहे नाही आता.
हो, इथं इथं इथं
इथं चिचा नाही माही ना. हे बघा इथं मी आहे.
चिचा कसा दिसतोय? चिचा तुला बघायचं का?
बघितलं त्याने.
चिचा हो तू
आला गडे भया.
कसला दिसतोय ग?
बाह्या पण आला बाय. सर सर लाव ग बाई ती. ओके इथं मामा मामी, हे बघ बारका भाव.
कुठं लावायची?
हम्म, मामी हाय तर- आजी हाय तशीच आहे.
ओके आबा मला रे आबा भाऊ.
ही काळजी घेत होत का?
हम्म चिंट्याचा पप्पा लय बारका होता तवा.
ते हे आहे तर काय म्हणतात ते, काय म्हणतात त्याला?
हाडुकुडी.
हे बघ इथं
बाई पण आली.
आबा आबा का मारू.
हे आयर पोशाख घेताना म्हातारी बघ की आपली. हो हा का हो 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 हा ती ती बघ आयर नेताना
कुठं ही ना
आली बाई.
बाईला नानाला आयर आणताना. इथं वहिनी शेजारी मी पण उभा आहे.
एक बार झाडून देता का मला वाटा?
थांब की थांब, ए थांब बाई आता बसू दे. तू सारखं झाडून झुडून चाललंय. रुपया बघ कसा दिसतोय.
हातला पावला लागलेला पत्रा वाटतंय.
अगं एक बार झाडून द्या.
दिरू
अगं कुठं केर झालाय झाडाय?
बघ की आता झाडलंय की आता राहू दे बस गप.
हे काढ मोबाईल माझ्या
काय झालंय? दे इकडे काढून
हा, थांब थांब.
गेम.
गेम नाही, युट्यूब का काय डाउनलोड
इथं बी उम्या मी
युट्यूबला काय का युट्यूबला?
एक साक्षी बाई,
नाण्या लगेच ओळखत
युट्यूब झालं की हो. युट्यूब बघायचं
सर की माही हात काढ की.
हां,
एक साक्षी दीदी माहे.
करी कट
हा बघ केवढीशी होती ती. थांब
अगं मीही बघते, आम्ही दोघी बघ.
चन्या चोली
हे की असं आले,
अयो कसली दिसते बाय बघ की.
का
हे की आता आले.
नाण्या इथं बी पिल्याला घेतलेला.
ओ माव
हो की पिले आहे.
दाद्या
हम्म.
कसली दिसत होती.
इथं सगळीच आहे तर गे
मस्त उरले.
वस्तीवरली गँग सगळी. नितीन दाजीनी का तोंड वाचलंय असं?
एक माऊ तिथं हळद लावते मामा.
हम्म, ठीक आहे की.
तिथं बाई सगळी
हा
मामीने इकडे तोंड का
दिदी,
इथं बाय ना
केलंय?
सगळी दिदी आती जसले होते.
कुठली?
बाई तर ओळखूच येत नाही, तोंड असं झालेलं होतं बाईचं सगळं.
पूनम दिदी तुझ्या वहिनी. पूनम वहिनी तुझी ग.
पुन्हा वहिनी.
तो भाव मोठा.
हा इथं मोठ्या पप्पाने
अगं बाई असली दिसत होती. मग पुन्हा वहिनी बघ की. ममडे पुन्हा वहिनी.
तशी दिसती.
हा पुन्हा वहिनी.
पुन्हा म्हणे बघा कशी दिसते नाकन ती नक्ष घ्या.
हा
आणि आता कशा दिसतात गबरू.
संदीप दाजी.
अहो मावने घातली ती आंघोळ मामाला. माव इथं आहे. मामाने घातली आंघोळ.
दाजी सेम बंट्यावानी दिसतात.
हं?
ताईन दाजी.
तिकडे ते भाजायचं ना.
बीबी
कुठे बीबी?
कुठं बीबी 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 अगं भया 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 भया.
हम्म मधी.
नाण्या काय वाहतोय काय की त्याला लईच काम लागलं होतं नाण्याला <laughs> लग्नात. हा बादल्या घेऊनच आहे की एवढंच जीव, पण त्याला किती कंड होता बघ. उम्या हाय की या
ठीक आहे, भाजी घेऊन वाढायला.
आम्हाला तर कोपऱ्यातच उभा करत होती फोटो काढायला. सारिका ताई धीरेला घेऊन ते टेम्पो जाताना.
मामीला एकच नका घातलं होतं ग, तुला एकच नका घातलं होतं ड्रेस.
अं? कस नका म्हणजे माझा नवीन ड्रेस होता आणि मी शिवला होता.
हे तर हे पप्पाच मित्र तिकडचा पुण्याचा.
मित्र आहे त्या पप्पाच.
हे आमच्या अण्णाची आई.
हो अण्णाची आहे ती
हो मा काका
इथं.
अगोदरच पोज बघ ना.
हा मग अशीच पोज होती पहिली, हे असं गुडघ्यापर्यंत वाकायचं.
हे
मग काय,
मेहंदी काढली मग
मग हे माझा पप्पा.
काका ओक म्हणा मेहंदी. <laughs>
ही मागचं शूटिंग लोकेशन मागचं भिताड दरवाजा भावचा.
तुमचं घर. आमचं घर आहे.
सा साक्षीबाईचं घर आहे
हम्म.
मम्मी मावच मावची मम्मी आहे त्या रुपकर काका.
कोण माझी मम्मी?
आमरणती. तर हा होता मावस भावाच्या लग्नातला अल्बम. आणि मावस भावाच्या लग्नातलं म्हणजे माझी शाळा सुटलेली होती, म्हणजे शाळा मी सोडून दिली होती दहावीतून आणि मी खुरपायला जात होते. तर माझं जे फोटो आहेत ना त्या त्याच्या लग्नातलं ती खुरपायला <laughs> जात होते मी आणि त्यावेळेस सुट्टी घेतली होती दोन दिवस, तेव्हाचे फोटो आहेत माझे त्याच्या लग्नातले. आणि सगळी आमची नातेवाईक आहेत, सगळी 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 दिसली ह्याच्यातमध्ये. आणि तुम्हाला पण बघितलं असेल तुम्ही काय काय आमचा कालवा कसा होता कसा नाही. आणि ह्याच्यानंतर आणखीन फोटो आहेत, तुम्हाला आणखीन दाखवते, आणखीन काही जुन्या आठवणी भरपूर आहेत. आणि त्या दिवशी एवढं भारी वाटलं ना फोटो बघून, असं म्हणजे हे झालं. आणि एकमेव व्यक्ती अशी आहे की ज्या व्यक्तीने आम्हाला वडील गेल्याच्यानंतर वडिलांची कमी कधीच पडू दिली नाही, आणि ती म्हणजे मी आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. तर ते होते माझे आजोबा. आणि आजोबांसाठी माझ्या आज पण डोळ्यात पाणी येतं, कारण आजोबांनी इतका जीव आम्हाला वडील गेल्याच्यानंतर कुणीच लावला नाही, कुणीच म्हणजे कुणीच लावला नाही. आजोबांनी एवढा जीव कुणीच लावला नाही, कारण त्यांनी म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येक म्हणजे जिथं पाहिजे होतं तिथं ते उभा होते आमच्यासोबत. आणि आम माझ्या आईलासुद्धा त्यांनी एवढा धीर दिला ना, माझ्या आई त्यांच्यामुळेच म्हणजे एवढी उभी राहिली, नाही तर माझी आई पण पूर्णपणे खचून गेली होती वडील वारल्याच्या नंतर. आम्ही तिघंजण तिच्यापुढं किती म्हणजे मोठं सगळं संकटच उभं होतं. आणि तर मी तुम्हाला दाखवते ती व्यक्ती म्हणजे माझ्या आयुष्यातली. अजून पण मला म्हणजे तिथं गेल्याच्या नंतर आठवण होती, कारण की विचारपूस करणारं, आपुलकीनं विचारणारं, हे करणारं. आपण माहेराला कशासाठी जातो बाबा, कुणाला तरी भेटायसाठी, आपलं कोणतरी आहे. आपण गेल्यावर म्हणजे भारी वाटतं असं तसं, म्हणजे आपण जातो. पण आता ती दोन्ही व्यक्ती नाहीत राहिली. माझी आजी पण नाही आणि आजोबा पण नाहीत, म्हणजे दोन्ही पण वारलेले आहेत. तर आजी पण तुम्हाला मी दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये ह्या आणि फोटोमध्ये. तर माझी आजी आणि आजोबा दोन्ही पण ह्या जगामध्ये नाहीत आता. आणि जायला म्हणजे आईसाठी जायचं आणि राहायचं एवढंच की, नाही तर काही म्हणजे इंटरेस्ट नाही राहिला तिकडं जायलासुद्धा. तर हे आहेत माझे आजोबा टोपीवाले. तर बघा ना किती छान फोटो आहे आजोबांचा माझ्या. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा.